वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सुसर्वदा. नमस्कार. आज आपण देवी सप्तशती मधील पुढील अध्याय, अध्याय 7 आणि अध्याय 8 हे आपण याचं विवेचन बघणार आहोत. तर आत्तापर्यंत आपण काय काय बघितलं याचा थोडासा आढावा घेऊया. तर ही कथा आहे देवी दुर्गेची, जी आहे मार्कंडेय पुराणात. यामध्ये सुरुवातीपासून जी तीन पात्र आहेत ती आहेत सुरथ राजा, समाधी ऋषी, समाधी व्यापारी आणि सुमेधा ऋषी. सुमेधा ऋषी हे यांच्या जंगलामध्ये आश्रम आहे आणि सुरथ आणि समाधी हे आपापल्या प्रपंचाला कंटाळून, म्हणजे सुरथ राजा युद्धामध्ये हरलेला आहे आणि तो रानावनात भटकतो आहे, तेव्हा तो या आश्रमात आलेला आहे. आणि समाधी व्यापारी स्वतःच्याच कुटुंबाने हकलून दिलेला असा तो समाधी व्यापारी हा तिकडे आलेला आहे त्या आश्रमात. आणि ते दोघे विमनस्क अवस्थेत आहेत की ज्या गोष्टींना आम्ही आयुष्यभर कवटाळून बसलो होतो, माझं कुटुंब आहे, माझं राज्य आहे, हे सगळं आमच्यापासून हिरावून घेतलं किंवा हिरावलं गेलं, पण तरी देखील आमच्या मनात तोच तोच विचार परत येत आहेत किंवा ज्यांनी हिरावून घेतलं त्यांच्याबद्दल आमच्या मनात माया निर्माण होत आहे, असं सगळं आहे. तर हे असं का बरे? तर मग सुमेधा ऋषी हे महामाया काय आहे आणि ती आपल्याला प्रत्येक आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर वेगळी वेगळी रूपं घेऊन कसं भुलवते, कसं या जगामध्ये अडकवून ठेवते, कसं आपल्याला या बंधामध्ये पाडते, या सगळ्याचं वर्णन हे सुमेधा ऋषी करत आहेत. पहिल्या अध्यायात आपण बघितले की भगवान विष्णूंची योगनिद्रा अशी ती ब्रह्मऋषी तिची स्तुती करत आहेत, त्यातून तिने अवतार घेतलेला आहे. अवतार म्हणजे ती प्रगट झालेली आहे योगनिद्रा. आणि पुढील अध्यायांमध्ये महिषासुराचा वध करताना सगळ्या देवांनी एकत्र येऊन आपापली शक्ती जेव्हा एकत्र केली तेव्हा एक मोठा प्रकाशाचा झोत आला आणि त्यातूनच ही देवीची, जगदंबा देवीची उत्पत्ती झालेली आहे किंवा देवी प्रगट झालेली आहे असं आपण म्हणू शकतो. आणि आता त्याच्या पुढेच आपण बघितलं की महिषासुराचा वध केल्यानंतर अंबिका देवी म्हणून ती हिमालयाच्या पर्वतरांगांवर राहत होती. तिथे चंडमुंड या शुंभ निशुंभाच्या चाकरांनी तिला पाहिलं आणि शुंभ निशुंभाकडे जाऊन तिची स्तुती केली की ते स्त्रीरत्न आहे, ती आपली पत्नी किंवा ती स्त्रीरत्न तुमच्याकडे असायला हवं, म्हणून तुम्ही तिला प्राप्त करा. तुम्ही त्रैलोक्याचे राजे आहात असं चंडमुंड यांनी शुंभ निशुंभाला सांगितले. मग आपण आधीच्या अध्यायात बघितले की शुंभ निशुंभानी धूम्रलोचनाला आधी सुग्रीव म्हणून दूत असतो त्या दूताला तिच्याकडे पाठवलं. मग तिने आपला पण सांगितला की युद्धात जो मला हरवेल तो माझ्याशी लग्न करू शकेल. मग त्यांनी धूम्रलोचनाला पाठवलं, त्याचा देखील देवीने वध केलेला आहे. आता इथून पुढे अध्याय 7वा आणि अध्याय 8वा यामध्ये अधिक भयंकर असे चंडमुंड आणि त्याच्याच पुढे रक्तबिंदू असे महाअसुर महाराक्षस या कथेमध्ये येणार आहेत आणि या सगळ्याचं निर्दालन कसं काय देवी करते हे आपण बघूया. तर अध्याय 7व्यामध्ये पहिलंच मी आपल्याला सांगितले की आता चंडमुंड यांना शुंभ निशुंभ म्हणतो की आता तुम्हीच तिच्याकडे जा आणि तिला फरफटत आमच्याकडे घेऊन या, तिला हरवून या. आपला जो सेनापती होता धूम्रलोचन याचा वध तिने केलेला आहे, त्यामुळे तुम्ही तिच्यावर चाल करून जा आणि तिला बंदी करून घेऊन या. आता जेव्हा आज्ञेप्रमाणे चंड आणि मुंड हे चतुरंग सेनेसकट हे देवीकडे आलेले आहेत, कूच केलेली आहे, तेव्हा पर्वत राजाच्या शिखरावर सिंहावर बसलेली अशी तिने लगेचच हे सगळं शस्त्रास्त्र, तलवारी, धनुष्य ताणली, तिच्यावर चाल करून गेले असं तिने बघताच अंबिका त्या शत्रूंवर संतापली. आता ही अंबिका देवी आहे. आता तिच्यातून एक नवीन देवी उत्पन्न होणार आहे जी या चंडामुंडाशी युद्ध करणार आहे. तर ते आपण बघूया. आता कोण बरं उत्पन्न होत आहे, तर अंबिका देवीच्या भुवया वाकड्या झाल्या. तिच्या भव्य कपाळातून विकट स्वरूपाची तलवार आणि फास हाती घेतलेली अशी काली उत्पन्न झाली. म्हणजे आता काली माता कशी प्रगट झाली अंबिकेमधून ह्याचं वर्णन इथे आलेलं आहे. तलवार आणि फास हाती घेतलेली अशी काली उत्पन्न झाली. तिच्या हातात खाटेच्या पायेसारखे एक हत्यार होते. गळ्यात मनुष्यांच्या मुंडक्यांचा हार होता. कमरेभोवती वाघाचे कातडे गुंडाळलेले होते. अत्यंत किडकिडीत आणि भीतीदायक स्वरूपाची, फताड्या ओठांची, जीभ बाहेर लोंबत असल्यामुळे दिसायला क्रूर अशी, डोळे खोल गेलेले, तांबारलेले असून म्हणजे लाल डोळे होते आणि तिच्या आरोळ्यांनी दिशा हादरवून जात होत्या अशी ती, म्हणजे हे सगळं कालीचं जे वर्णन आहे ते इथे आलेलं आहे. अशी ती देवी राक्षसांचा फडशा पाडीत त्या देवांच्या शत्रू सैन्यात घुसली आणि तिने जे दिसेल, दैत्यांच्या शत्रुसेनेत घुसली आणि तिने जे दिसेल ते उचलून खाण्यास आरंभ केला. म्हणजे आता तिने इतकं अकराळ विक्राळ स्वरूप धारण केलेलं आहे की ती इतकी क्रूर झालेली आहे की तिला म्हणजे इतकं क्रौर्य तिच्यामध्ये आहे की ती आता जे समोर येईल ते ती गिळायला तिने सुरुवात केलेली आहे. मग त्यांच्यासोबत जे जे कोणी हत्ती होते, मोठे मोठे घोडे होते, त्या हत्तीवर बसलेले माहूत होते, त्या अंबारीमध्ये बसलेले योद्धे होते असुरांचे, हे सगळं तिने करा करा चावून खायला सुरुवात केलेली आहे असं वर्णन आहे. कुणाला केस पकडून, कुणाची मान पकडून, कुणाला पायांनी तुडवून, तर कुणाला छातीवर मारून ती ठार करत सुटली आहे. राक्षसांची शस्त्रे, मोठमोठाली अस्त्रे ती दाताने कडाकडा चावून खात आहे. महाबलिष्ठ अशा त्या दुष्ट राक्षसांचे सैन्य ती गिळून टाकत आहे. तलवारीने, खाटेच्या पायांनी अनेक जण तिच्या दातात सापडून मेलेले आहेत. म्हणजे ती करा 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 दातांनी चावत आहे. असा हा सर्व प्रकार पाहून, हे उग्र आणि भीषण रूप पाहून तो चंड नावाचा जो राक्षस आहे तो तिच्या अंगावर धावून गेलेला आहे आणि त्याने देवीला बाणांनी झाकून टाकले आहे आणि मुंड जो आहे तो हजारो चक्र तिच्या अंगावर सोडत आहे. पण देवीनं तोंड उघडताच ती चक्र आत जात आहेत आणि तिने तोंड उघडले तर जणू काही हजारो सूर्य तिच्यासमोर उभे आहेत असा चित्र समोरच्याला दिसत आहे. तेव्हा त्या अकराळ विक्राळ चेहऱ्याच्या व तेजस्वी दातांमुळे नुसते पाहणेही अशक्य अशा भयंकर आवाजाच्या देवीने रागाने मोठे गडगडाटी हास्य केले आहे. आता असा उल्लेख बरेच ठिकाणी येतो की देवी ही असं खूप मोठ्यांदा गर्जना करते, खूप मोठ्यांदा हसते, गडगडाटी हास्य करते आणि एक भली मोठी तलवार घेऊन हूं असा हुंकार करते. म्हणजे तिचा जो आवाज आहे तो अकराळ विक्राळ, तिचे हास्य आहे ते अकराळ विक्राळ आहे. ती हूं असा हुंकार करून जेव्हा ती एखाद्यावर हल्ला करते तेव्हा समोरचा मेल्याशिवाय राहत नाही. ती देवी हूं असा आवाज करून चंडावर आता ती गेलेली आहे, तलवार उपसलेली आहे आणि त्याचे केस पकडून एकाच घावात तिने याचे मुंडके छाटून टाकलेले आहे. म्हणजे चंड इथे मरण पावलेला आहे. हे बघून जो मुंड असतो तो देखील तिच्यावर धावून गेलेला आहे. तिने एका झटक्यात तलवारीने त्याचेही मस्तक छाटले आहे व तो खाली कोसळलेला आहे. चंड आणि मुंड मरून पडलेले पाहून उरले सुरले सर्व सैन्य आता भीतीने दिशा मिळेल तिकडे इकडे पळत आहे. आता कसं आहे, त्यांचे जे सेनापती आहेत त्यांनाच देवीने मारून टाकले, त्यामुळे उरलेले दैत्य सेना जे आहे त्यांची आता काही खैर नाही. मग त्या चंडमुंड यांची मुंडकी घेऊन काली देवीपाशी गेली. आता ह्याचं थोडं समजून घेऊया. काली देवीपाशी गेली म्हणजे कोण, कुठल्या देवीपाशी, तर अंबिका देवीपाशी. कारण अंबिका देवीतूनच हे जे उग्र भीषण रूप आहे कालीचं हे उत्पन्न झालेलं आहे. आणि खदाखदा हसून गर्जना करीत बोलली, या लढाईच्या यज्ञात हे चंडमुंड असे दोन मोठे पशु मी तुझला बळी दिले आहेत. आता शुंभ आणि निशुंभ यांनाही तू मारशीलच, असं काली अंबिका देवीला म्हणत आहे. त्यामुळे ही महादैत्यांचे मस्तके बघून ती कल्याणी देवी, ती कौशिकी देवी, ती अंबिका देवी या कालीला म्हणाली की ज्या अर्थी तू ज्या प्रकारे चंडमुंडाला इथे घेऊन आलेली आहेस त्या अर्थी सर्व लोकांमध्ये तू चामुंडा या नावाने ओळखली जाशील. अशा प्रकारे हा देवी महात्म्यातील सातवा अध्याय समाप्त होतो. आता आपण हे थोडंसं वेगळ्या अंगाने किंवा वेगळ्या रूपाने समजून घेऊया की हे चंडमुंड म्हणजे काय आहे. म्हणजे काय आहे म्हणजे आता ते राक्षस आहे, देवीने त्यांचं निर्दाळण केलेलं आहे हे आपण सगळं बघितले. त्यावरून देवीला चामुंडा असं नाव पडलं हेही आपण पाहिलं. पण <clears throat> आजच्या रोजच्या जीवनामध्ये याच्यावरून आपण काय बरं बोध घ्यायचा हे आपण थोडंसं समजावून घ्यायचा प्रयत्न करूया. तर चंड, आपण नेहमी कुठला शब्द असतो मराठीमध्ये, प्रचंड. तर प्रचंड आणि चंड, चंड याचा अर्थ काय, तर खूप सारं, म्हणजे पण कुठल्या पद्धतीने अहम म्हणजे जो पूर्णपणे स्वतःच्याच भोवती गुरफटलेला आहे असं. म्हणजे चंड म्हणजे खूप प्रमाणात, आणि मुंड म्हणजे की मुंड, मुंडण करतो आपण, हा शब्द ऐकला असेल की मुंडन म्हणजे छाटून टाकणे. म्हणजे आपण एखादा अनुभव घेतो आणि त्याच्यातून आपण काही शिकत नाही आणि मग ते म्हणजे परत तो आपल्याकडून ती वस्तू किंवा ती व्यक्ती निघून जाते. म्हणजे आपण कुठल्या तरी वस्तूची लालसा करतो प्रचंड प्रमाणात. हे थोडंसं समजून घेऊया. चंड आणि मुंड हे दोघंही एक सोबत येतात, म्हणजे नुसता चंड आहे किंवा नुसता मुंड आहे असं नाही. आता या अध्यायात सुद्धा चंड मुंड या दोघांचं एकत्रितपणे निर्दालन केलेलं आहे, म्हणजे ते पेअर आहेत, एक प्रकारची जोडी आहे. तर चंड आणि मुंड याचा अर्थ आपण असं समजून घेऊया की आपण कुठल्या तरी वस्तूची, कुठल्या तरी व्यक्तीची इच्छा धरतो की आपल्याला याची कृपा मिळाली पाहिजे किंवा आपल्याला याचं प्रेम मिळालं पाहिजे किंवा ही वस्तू आपल्याला मिळाली पाहिजे. तर तिची इच्छा आहे ती आहे चंड. आणि मग ती आपल्याला वस्तू मिळत नाही किंवा जे काही आपल्याला प्राप्तव्य आहे त्याच्यातून ते आपल्या मनासारखं होत नाही आणि मग मुंडण होतं, म्हणजे ती इच्छा आपली खंड पडते, आपल्याला ती मिळत नाही, ती इच्छा पूर्ण होत नाही. पण आपण याच्यातून शिकत नाही, आपण परत परत तेच करत राहतो. आणि मग याच्यातच देवीला असं सांगायचं आहे की या दोघांचंही तुम्ही निर्दालन करा, या दोघांनाही आपल्यापासून दूर करा. आपल्याला चंड पण नकोय आणि मुंड पण नकोय. म्हणजे आपण कुठल्याच व्यक्तीची, कुठल्याच वस्तूंची, कुठल्याच गोष्टीची एवढी इच्छा, प्रबळ इच्छा आपण मनात धरू नये की ज्यामुळे आपल्याला त्याच्यातून दुःख प्राप्त होईल. अशी रूपकं वापरून या कथा लिहिलेल्या आहेत. तर चंड आणि मुंड यांचा वध आणि आता चंडिका झालेली आहे, देवीचे हे रूप आपण बघितलेलं आहे. आता पुढच्या अध्यायात आपण बघू की अध्याय 8वा हा महासुर रक्तबिंदू याच्याबद्दलचा आहे. आता आपण पुढच्या अध्यायाकडे जाऊया. तर आता युद्धाच्या कलेने बघितलं तर आता शुंभ निशुंभाचे जे महासुर होते चंडमुंड यांचा वध देवीने केलेला आहे. आता जो काही शुंभ आहे तो क्रोधाने पेटून उठलेला आहे की माझे जे महान असुर होते त्यांना सुद्धा हिने यमसदनी पाठवलेले आहे. त्यामुळे आता तो क्रोधाने पेटून उठून त्याने ताबडतोब कूच करायला सांगितलेली आहे. कुणाला? तर रक्तबिंदूला. तर आजच्या आज युधायुध दैत्यांचे 86 सेनापती, कंबू दैत्यांचे 84 सेनापती, कोटीवीर्यांची 50 कुळं, धूम्रांची 100 कुळे असे सगळे मिळून म्हणजे खूप मोठी असुर सेना घेऊन हा रक्तबिंदू जो आहे तो चंडिकेवर हल्ला करण्यासाठी, चंडिकेला हरवण्यासाठी हा गेलेला आहे. असं अत्यंत भयंकर असं ते सैन्य येताना पाहिल्यावर चंडिकेने धरती व आकाश दणाणून सोडेल असा धनुष्याच्या दोरीचा टणत्कार केलेला आहे. तिचा जो सिंह आहे, तिचं जे वाहन आहे सिंह, तो सुद्धा खूप मोठी मोठी गर्जना करीत आहे. अंबिकेच्या हातामध्ये घंटा आहे, तर त्या घंटेचा नाद आणि त्या सिंहाची गर्जना यामुळे आसमंत दणाणून सोडत आहे आणि खूप भयानक असं वातावरण निर्माण झालेलं आहे. 10 दिशा भरून जातील अशी भयंकर गर्जना आता काली करू लागलेली आहे. म्हणजे आता या दोन, म्हणजे आपण आधी बघितलं की अंबिका आहे आणि तिच्यातूनच काली उत्पन्न झालेली आहे आणि कालीला चंडिका असं नाव दिलेलं आहे. आता जी चंडिका आहे तीच रक्तबिंदूशी लढणार आहे. तर आता पुढचं बघूया की त्या वैऱ्यांचा नाश करण्यासाठी देवांचा उत्कर्ष व्हावा म्हणून जे सगळे देव आहेत हे देवीला सहाय्य करण्यासाठी तिथे आलेले आहेत. आता हा महत्त्वाचा अध्याय का आहे, तर यामध्ये ज्या सप्तमातृका आहेत त्यांचा उल्लेख आलेला आहे. म्हणजे जो प्रत्येक देव आहे त्यांनी आपापली शक्ती देऊन एक मातृदेवता उत्पन्न केलेली आहे. तर आपण बघूया कोण कोण आहेत ते. ब्रह्मा, शिव, कार्तिक, विष्णू, इंद्र, नरसिंह या सगळ्यांनी वाराह, वराह अवतार, वराह या सगळ्यांची मिळून, म्हणजे सगळ्यांची मिळून प्रत्येकाने आपापली मातृदेवता उत्पन्न केलेली आहे. तर पहिली कोण आलेली आहे, तर ब्राह्मणी देवी आलेली आहे. ब्राह्मणी म्हणजे कोण आहे, तर ती ब्रह्मदेवाची शक्ती आहे. म्हणजे प्रत्येक देवाची जी शक्ती स्वरूप आहे, प्रत्येक देवाचं जे शक्ती स्वरूप आहे ते देवीचं रूप घेऊन पुढे आलेलं आहे. पहिलं आहे ब्राह्मणी. ब्राह्मणी जी आहे ती ब्रह्मदेवाची शक्ती हंसाच्या विमानातून रुद्राक्षमाला आणि कमंडलू हातात घेऊन हजर झालेली आहे. आता दुसरी आहे ती आहे माहेश्वरी. माहेश्वरी ही शंकराचे शक्ती स्वरूप आहे. यामध्ये तिने त्रिशूळ घेतलेला आहे, बैलावर बसलेली आहे, शिरावर चंद्र आणि अंगावर मोठमोठे नाग आलेले आहेत. आता ब्राह्मणी पाहिलं, माहेश्वरी पाहिलं. तिसरी आहे कौमारी. ही आहे कार्तिक देवापासून आलेली, कार्तिकाची शक्ती स्वरूप. तर ही कौमारी शक्ती ही मोरावर बसून हातामध्ये शक्ती घेऊन आलेली आहे. आता विष्णूंची शक्ती ती वैष्णवी आहे. ती गरुडावर बसून शंख, चक्र, गदा, शारंग, तलवार घेऊन आलेली आहे. नंतर वराह देवाची वाराही तसंच रूप घेऊन आलेली आहे. नरसिंह देवाची नारसिंही शक्ती आयाळीच्या प्रहाराने मारण्यासाठी आलेली आहे. तसेच इंद्राची ऐंद्री आलेली आहे. ती ऐरावतावर बसून वज्र हातात घेऊन हजार डोळ्यांची इंद्रासारखीच तिचं रूप ऐंद्री या नावाने आलेलं आहे. आणि या मेळाव्यात असलेला शंकर, महादेव शंकर आता चंडिकेला बोललेले आहेत की माझ्या प्रसन्नतेसाठी तू या राक्षसांना लगेच मारून टाक. मग ते अशी जी काली होती ते म्हणाले, ती शंकराला म्हणाली की हे भगवान, तू माझा दूत म्हणून शुंभ निशुंभापाशी जा आणि त्या गर्विष्ठ दैत्यांना सांग की इतरही युद्धार्थ आले असेल तर राक्षसांनाही सांग की इंद्राला त्रैलोक्याचे राज्य करू द्या. तुम्ही सर्वांनी त्याचे हविर्भाग घ्यावेत आणि तुम्ही पाताळात जाऊन राहा तरच तुम्ही जिवंत राहाल. आणि ताकदीच्या गर्वाने जर लढायचे असेल तर समोर या, म्हणजे माझ्या योगिनी तुमचे मांस खाऊन तृप्त होतील. अशा पद्धतीने कालीने शंकराला दूताचं काम करायला सांगितलेलं आहे. तिने शंकराला दूत म्हणून नेमला तेव्हापासून देवीला शिवदूती या नावाने देखील ओळखले जाते. तेव्हा शंकर महाराज तिचा निरोप घेऊन राक्षसांकडे गेलेले आहेत.
आणि मग तिथे गेल्यावर काय झालेलं आहे, तर निश्चितच त्यांचा प्रस्ताव हाणून पाडलेला आहे. त्यामुळे आता घणाघाती असे युद्ध सुरू झालेले आहे. आता युद्ध सुरू झाल्यावर बाणांनी, शक्तींनी, तलवारींनी जोरदार हल्ला करायला सुरुवात केली आहे. धनुष्याचा टणत्कार करीत तीक्ष्ण असे बाण सोडून देवीने राक्षसांच्या बाणांचा, शूळांचा, शक्तींचा, कुऱ्हाडींचा नाश केलेला आहे. काली तर तिच्या पुढेही गेलेली आहे. तिने शूळाने, बाजेच्या खुराने प्रहार करीत सैन्यामध्ये थैमान घातलेला आहे. आता ज्या सप्तमातृका आहेत, ब्रह्माणी, ब्रह्माणीकडे काय आहे तर कमंडलूतील मंत्रित पाणी आहे. ते पाणी फेकून शत्रू सैनिकांचं शक्ती आणि तेज ती खेचून घेत आहेत. पुढे आहे माहेश्वरी. माहेश्वरी त्रिशूळाने, वैष्णवी देवी चक्राने, कौमारी शक्तीने तिने या सगळ्यांनी दैत्यांचा संहार सुरू केलेला आहे. ऐंद्री, ऐंद्रीच्या वज्राघातामुळे शेकडो दैत्य आणि दानव छिन्न भिन्न होऊन रक्तात वाहून जात आहेत. वाराही देवी, वाराही देवीच्या मुसंडीने आणि तिच्या सुळ्याच्या प्रहाराने अनेकांच्या छात्या फुटून गेलेल्या आहेत. नंतरची देवी आहे नारसिंही, जी नरसिंह देवाची शक्ती घेऊन आलेली आहे. तिने आपल्या नखांनी दैत्यांना फाडलेले आहे, कित्येकांना खाऊन टाकले आहे. ती मोठमोठ्यांदा गर्जना करीत रणभूमीवर फिरते आहे. शिवदूती, जी देवीचं दूत म्हणून जे गेले होते शंकर, त्यांची शिवदूती, शिवदूतीच्या कर्कश गर्जनेमुळे अनेक राक्षस भिवून खाली पडले आहेत. त्यांना उचलून काली खाऊन टाकत आहेत. अशा त्या मातृदेवता त्वेषाने अनेक प्रकारांनी मोठमोठ्या राक्षसांना मारताना पाहून त्या देवशत्रूंच्या सैन्यात पळापळ सुरू झालेली आहे. मातृगणांनी पराभूत केलेल्या आणि पळून जाणाऱ्या दैत्यांना पाहून संतापलेला रक्तबीज आता तो स्वतः युद्धासाठी धावलेला आहे. आता एवढा वेळ काय होतं, रक्तबीजाने रक्तबिंदूने फक्त आपले सैन्य पुढे पाठवलेले होते. आता या सगळ्या सैन्याची दैना झालेली बघून रक्तबिंदू, रक्तबीज हा स्वतः आता युद्धात आलेला आहे. आता जेव्हा पहिला आघात ऐंद्री देवीने रक्तबीजावर केला तेव्हा त्याचा रक्ताचा थेंब खाली पडला आणि हा रक्ताचा थेंब जो खाली पडलेला आहे त्याच्यातून जेवढे थेंब खाली पडत आहेत तेवढे अनेक रक्तबीज तयार होत आहेत. त्यामुळे असं भयंकर वरदान असलेला हा रक्तबीज आता त्याचे निर्दालन कसे बरे करावे, आता त्याचा वध कसा बरं करावा, कारण जेवढे आघात त्याच्यावर या मातृदेवता करत आहेत त्यातून ते अनेक अनेक राक्षस, महासुर म्हणजे रक्तबीजासारखेच रक्तबीज निर्माण होत आहेत. त्यामुळे असंख्य रक्तबीज तिथे युद्धभूमीवर निर्माण झालेले आहेत. आता कसे बरे यांचे निर्दालन करावे असा विचार देवी पुढे आलेला आहे. अशा त्या राक्षसांनी सर्व जग जेव्हा भरून गेले तेव्हा त्या देवांच्या भीतीने, तेव्हा त्या दैत्यांच्या भीतीने थरकाप झालेला आहे. ती बघून चंडिका कालीला म्हणालेली आहे की हे चामुंडे, तू तोंड उघडून विस्तीर्ण कर आणि माझ्या शस्त्रांच्या वारांमुळे यांच्या देहातून रक्ताचे जेवढे थेंब येतील ते सर्व तू चपळाई करून भराभर पिऊन घे. चपळाई करून म्हणजे काय, की जर त्यांच्यावर हा आघात केला तर ते रक्त जमिनीवर पडलं तर त्यातून नवीन असुर निर्माण होणार. तर ते जमिनीवर पडायच्या आधीच तू ते सगळं रक्त तुझ्या तोंडात घेऊन टाक, म्हणजे नवीन असुर उत्पन्नच होणार नाहीत. आणि जे राक्षस आता उत्पन्न झालेले आहेत ते देखील तू दाताने कचाकचा चावून खाऊन टाक, म्हणजे यांचं रक्त परत निर्माण होणार नाही, खाली पडणार नाही आणि यातून नवीन राक्षस निर्माण होणार नाहीत. असे तू राक्षसांना खाल्लेस म्हणजे नवीन दैत्य देखील उत्पन्न होणार नाही. तेवढं बोलून ती त्याला शूळाने मारू लागली. कालीने तोंड उघडून रक्तबीजाचे रक्त पिण्यास आरंभ केला. रक्तबीजही चंडिकेला गदेने मारू लागला, पण तिच्यावर त्या आघातांचा काहीही परिणाम झाला नाही. परंतु त्याच्या देहावरील जखमातून जे रक्त वाहत होते ते देखील आता चामुंडा चोखू लागलेली आहे. तेव्हा तिच्या मुखात राक्षस उत्पन्न होऊ लागले. ते राक्षस चावून चावून देवी खाऊन टाकत आहे. त्यामुळे चामुंडेने रक्त शोषून घेतलेल्या रक्तबीजाला त्या कौशिकीने शूल, वज्र, बाण, दांडपट्टा यांनी मारणे चालूच ठेवले आहेत. त्यामुळे जखमी झालेला व रक्त वाहून गेलेला असा तो महादैत्य रक्तबीज अखेर जमिनीवर मरून पडलेला आहे. त्यामुळे आता या रक्तबीजा असा महाअसुर रक्तबीज याचा देखील वध या कालीने केलेला आहे. हे देवीचं यश बघून सगळे देव आनंदित झालेले आहेत. त्यांच्या शक्ती राक्षसांचे रक्त पिऊन धुंद झालेले आहेत, थया थया नाचत सुटलेले आहेत. अशा प्रकारे देवीचा आठवा अध्याय हा समाप्त झालेला आहे. आता यामध्येच आपण बघूया, रूपक बघूया की रक्तबिंदू आणि देवीने त्याचं कसं निर्दालन केलेलं आहे. तर हा जो रक्तबीज नावाचा राक्षस आहे याचं काय रूप आहे की एकातून अनेक निर्माण होणं. तर आपलं देखील आपण आपल्या मनाचा जर विचार केला तर आपलं जे काही इच्छा आहेत या रक्तबीजासारख्या आहेत. आपल्या एका इच्छेतून दुसरी इच्छा निर्माण होते. आपण समजा एक इच्छा धरली की मला हे मिळाल्यावर मी सुखी होईन किंवा मी आनंदी होईन, पण ते सुख आपल्याला प्राप्त झालं, ती गोष्ट आपल्याला मिळाली की आपलं समाधान होत नाही. आपली अनेकानेक इच्छा निर्माण होत राहते. एक एक झालं की आपल्याला दुसरं पाहिजे असतं. तर या ज्या आपल्या इच्छा आहेत त्या सगळ्या रक्तबीजासारख्या आहेत, त्या आपल्या नियंत्रणात नाहीत. हेच देवीला आपल्याला सुचवायचे आहे. जसे देवीने या रक्तबीजाचे निर्दाळण केले, त्याच पद्धतीने आपल्या या अनियंत्रित अशा इच्छा ज्या मनामध्ये निर्माण होतात त्याच्यावर आपलं नियंत्रण ठेवणे गरजेचं आहे. जेवढं गरजेचं आहे तेवढीच इच्छा आपण करणे अपेक्षित आहे. आपण एका मागोमाग एक इच्छा करीत राहतो आणि मग आपलं मन देखील त्या रक्तबीज असुरासारखं हे लालसेने, हवेने, लालसेने हे भरून राहतं. त्यामुळे आपण आपल्या मनातील विकार हे सोडू शकत नाही. हे सोडवण्यासाठी देवीने ही कथा रचलेली आहे. बोलूया जगदंबेचा जय असो. आज आपण या कथेमध्ये चंडिकेचा, कालीचा, अंबिकेचा, सप्तमातृकांचा या सगळ्यांचा अध्याय बघितला. त्यांना मनोमन नमन करूया. या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हरि ओम तत्सत.